नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता आठवी गणिताचं 12वं प्रकरण, ज्याचं नाव आहे एकचल समीकरण, या प्रकरणावर आपण चर्चा करणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 10वं 11वं प्रकरण बघितलेलं आहे. आधीच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्यात, त्या लिंकवर क्लिक करून या आधीच्या व्हिडिओज तुम्ही बघू शकताय. तर जाऊयात आता पटकन पुढे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला पहिला जो प्रश्न आहे यामधला दोन प्रश्न आहेत. एक पहिल्या प्रश्नामध्ये प्रत्येक समीकरणानंतर चलासाठी दिलेल्या किमती त्या समीकरणाच्या उकली आहेत का? उदाहरणार्थ इथं पहिला प्रश्न जर आपण बघितला तर या प्रश्नामध्ये x वजा 4 बरोबर 3 हे एक समीकरण आहे. तर या समीकरणामध्ये x बरोबर वजा 1, 7 आणि वजा 7 या उकली आहेत की नाही हे तपासायचंय. तर एकदम सोपा प्रश्न आहे. बघा, आपण काय करू, पहिलं x बरोबर वजा 1 घेऊ. बरं, आता पहिला प्रश्न आपण बघू, x बरोबर वजा 1 घेऊ. x बरोबर वजा 1 घेतलं तर x वजा 4 बरोबर 3 आहे आपल्याकडं. तर x च्या जागेवर वजा 1 लिहायचं, वजा 4 बरोबर 3. आता वजा 1 आणि वजा 4, वजा वजा अधिक होतात, 4 आणि 1 5, फक्त वजाचं चिन्ह, वजा 5 बरोबर 3. परंतु आता मला सांगा, वजा 5 आणि 3 या दोन सारख्या संख्या आहेत का? नाहीये. म्हणून आपण म्हणू शकतो वजा 5 is not equal to 3. वजा 5 आणि 3 या दोन्ही गोष्टी सारख्या नाहीयेत, म्हणून आपण या ठिकाणी म्हणू शकतो की म्हणून x बरोबर वजा 1 ही x वजा 4 बरोबर 3 ची उकल आहे का? नाही, ची उकल नाही. x बरोबर वजा 1 ही x वजा 4 बरोबर 3 ची उकल नाही, उकल नाही. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायचंय, जर आपल्याकडं दोन्ही गोष्टी सारख्या आल्या, तीनच उत्तर आलं असतं तर म्हटलं असतं उकल आहे, अन्यथा नाही. आता x बरोबर 7 आपण घेऊ, x बरोबर 7 घेऊ. x बरोबर 7 घेतलं तर आपल्याकडे x वजा 4 बरोबर 3 आहे. x ची किंमत 7, 7 वजा 4 बरोबर 3, 7तून 4 गेले 3 बरोबर 3. आता दोन्हीकडे उत्तर सारखं आलं, डावी बाजू बरोबर उजवी बाजू. वाटलं तर तुम्ही इथं लिहू शकता, असं पण लिहिलं तरी चालेल, डावी बाजू बरोबर उजवी बाजू बरोबर उजवी बाजू, उजवी बाजू. डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी आलेली आहे, म्हणून आपण म्हणू शकतो की बाबा x बरोबर 7 घेतल्यावर या दोन्ही बाजू सारख्या आल्या, म्हणून म्हणायचं x बरोबर 7 ही x वजा 4 बरोबर 3 ची उकल आहे, ची उकल आहे, उकल आहे. तर एकदम सोपा प्रश्न आहे, झालं. आता पुढचा मुद्दा बघा, पुढचा तिसरा, ज्यामध्ये x बरोबर वजा 7 घ्यायचा आहे. x बरोबर वजा 7 घेऊ. आता x वजा 4 बरोबर 3 असतं, आता x च्या जागेवर वजा 7 घ्यायचं आहे. x च्या जागेवर वजा 7 वजा 4 बरोबर 3, वजा वजा अधिक 7 आणि 4 11, वजाचं चिन्ह म्हणून वजा 11 बरोबर 3. परंतु आता मला सांगा, सारखं आहे का? वजा 11 आणि 3 या सारख्या किमती आहेत का? नाही आहेत. मग इथं म्हणता येईल वजा 11 is not equal to वजा अधिक 3, या दोन्ही बाजू सारख्या नाही आहेत, म्हणून इथं म्हणायचं डावी बाजू, डावी बाजू बाजू is not equal to उजवी बाजू. डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी नाहीये, उजवी बाजू सारखी नाहीये. या दोन्ही बाजू सारख्या पाहिजेत तरच उकल असेल, सारखी नाहीये म्हणून म्हणता येईल आपल्याला की x बरोबर वजा 7 ही x वजा 4 बरोबर 3 ची उकल आहे का नाही, 3 ची उकल नाही, उकल नाही. तर अशा प्रकारे हे खूप सोपे सोपे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न झाला. आता आपण काय करू, दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. तत्पूर्वी याचा जर स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. आता वळूयात दुसऱ्या प्रश्नाकडे. चला, दुसरा प्रश्न सेम आहे, अशाच प्रकारे आपल्याला सोडवायचा. बघा दुसऱ्या प्रश्नामध्ये जर आपण बघितलं दुसरा प्रश्न, तर याच्यामध्ये आपल्याला काय दिलंय, पहिला काय करू आता, 9m बरोबर वायचा 81 साठी, सॉरी 81 साठी 3, 9 आणि वजा 3 या किमती आपल्याला घ्यायच्यात. पहिलं बरोबर काय करू आपण, m बरोबर 3 घेऊ. m बरोबर 3 घेतलं तर 9m बरोबर आपल्याकडे काय 81, 9 गुणिले m ची किंमत 3 बरोबर 81, 9 त्रिक 27 बरोबर 81. परंतु आता 27 आणि 81 सारख्या किमती आहेत का, परंतु 27 is not equal to 81. 27 आणि 81 या दोन्ही किमती सारख्या नाहीयेत, म्हणून आपण म्हणू शकतो की डावी बाजू is not equal to उजवी बाजू. डावी बाजू आणि उजवी बाजू या दोन्ही बाजू सारख्या नाहीयेत आणि या दोन्ही बाजू सारख्या नसल्यामुळं म्हणून आपण म्हणू शकतो की m बरोबर 3 ही 9m बरोबर 81 ची उकल आहे का नाही, ची उकल नाही, उकल नाही. उत्तर सारखं आलं तर ठीक आहे, डावी बाजू उजवी बाजू सारखी आली तर बाबा उकल आहे, नाहीतर उकल नाही. जसं की आता पुढच्या प्रश्नामध्ये बघा, m बरोबर आता 9 घेऊ आपण, 9 घेऊ. m बरोबर जर 9 घेतलं तर 9m बरोबर आपल्याकडे किती 81, 9 गुणिले m ची किंमत 9 बरोबर 9 गुणिले m ची किंमत किती 9 आहे. हे 9 आपल्या जागेवर आणि या m च्या जागेवर मी आता काय करतो 9 लिहितो, बरोबर किती 81. आता 9 गुणिले 9 81 बरोबर 81. आता दोन्ही बाजू सारख्या आल्या, 81 81 सारख्या आल्या, मग दोन्ही बाजू सारख्या आल्या म्हणून म्हणू शकतो आपण इथं डावी बाजू बरोबर उजवी बाजू, डावी बाजू आणि उजवी बाजू या दोन्ही बाजू सारख्या आल्या म्हणून आपल्याला म्हणता येऊ शकतं की m बरोबर 9 ही 9m बरोबर 81 ची उकल आहे का आता आहे, कारण दोन्ही बाजू सारख्या आल्या. 9m बरोबर 81 ही सॉरी m बरोबर 81 ही 9m बरोबर सॉरी m बरोबर 9 ही 9m बरोबर 81 ची उकल आहे, ची उकल आहे, उकल आहे. तर एकदम सोपा प्रश्न आहे, झालं. आता पुढचा याच्यामधला तिसरा मुद्दा, m बरोबर वजा 3 घेऊ, वजा 3 घेऊ.
आता m बरोबर वजा 3 घेतलं तर आपल्याकडे काय बाबा समीकरण आहे 9m बरोबर 81, 9 गुणिले m ची किंमत वजा 3 बरोबर 81, 9 त्रिक 27, वजा 3 आहे म्हणून वजा 27 बरोबर 81. आता दोन्ही बाजू सारख्या आहेत का नाही आहेत, परंतु आपण म्हणू शकतो की वजा 27 is not equal to 81. या दोन्ही बाजू सारख्या नाहीयेत म्हणून डावी बाजू is not equal to उजवी बाजू, आणि म्हणून आपण म्हणू शकतो की m बरोबर वजा 3 ही 9m बरोबर 81 ची उकल नाही असं आपल्याला लिहायचं आहे. म्हणून डावी बाजू is not equal to उजवी बाजू, डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी नाहीये म्हणून आपल्याला म्हणता येऊ शकतं की म्हणून m बरोबर वजा 3 ही 9m बरोबर 81 ची उकल नाही, 81 ची उकल नाही, उकल नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडू शकतो. तर प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये हा पहिला आणि दुसरा प्रश्न आपण बघितलाय. आता याच्यामध्ये अजून दोन प्रश्न आहे जे सेम असेच आहेत सोडवायचे. त्याच्यामध्ये बघा आता हा दुसरा आणि चौथा प्रश्न, या तिसरा आणि चौथा, इथे पण आपल्याला असंच करायचं. आता बघा या तिसऱ्या प्रश्नाला आपण सोडवण्याचा प्रयत्न करू की याच्यामध्ये चला a बरोबर 2 घेऊ बरं का. आता a बरोबर 2 किंवा a बरोबर वजा 2 किंवा a बरोबर 1 या तीन ज्या काही किमती आहेत त्या 2a अधिक 4 बरोबर 0 ची उकल आहे की नाही ते बघायचंय. तर बघा आपल्याकडं 2a अधिक 4 बरोबर 0, 2 गुणिले a ची किंमत किती घ्यायची बाबा 2, म्हणजे a च्या जागेवर 2 लिहायचंय, बाकी काहीच नाही करायचं. अधिक 4 बरोबर 0, 2 गुणिले 2 4 अधिक 4 बरोबर 0, 4 आणि 4 8 बरोबर 0. परंतु मला सांगा 8 आणि 0 दोन्ही सारख्या संख्या आहेत का नाही? 8, 8 is not equal to 0, म्हणून आपल्याला म्हणता येईल की डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी नाहीये. बघा डावी बाजू शॉर्टकट मध्ये लिहितो मी, डाबा is not equal to उभा, शॉर्टकट मध्ये लिहितो. म्हणून आपल्याला म्हणता येऊ शकतं की बाबा a बरोबर 2, a बरोबर 2 ही कोणाची उकल नाही बाबा, 2a अधिक 4 बरोबर 0 ची उकल नाही, ची उकल नाही. ठीक आहे, याची बाबा ती उकल नाहीये, संपला विषय, सोपा प्रश्न. आता पुढच्या प्रश्नात a बरोबर वजा 2 घ्या. आता a बरोबर वजा 2 घेऊ, वजा 2 घेऊन बघा आपलं समीकरण आहे 2a अधिक 4 बरोबर 0, 2 गुणिले a ची किंमत वजा 2 अधिक 4 बरोबर 0, 2 गुणिले 2 4, इथे वजा आहे म्हणून वजा 4 अधिक 4 बरोबर 0, वजा अधिक वजा बाकी, 4तून 4 गेले 0 बरोबर 0, म्हणजे काय आलं दोन्हीकडे सारख्या किमती आल्या. म्हणजे आपल्याला म्हणता येऊ शकतं की बाबा डावी बाजू बरोबर उजवी बाजू, डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी आली म्हणून इथं उकल आहे. म्हणून आपण म्हणू शकतो की बाबा a बरोबर वजा 2 ही a अधिक ही 2a अधिक 4 बरोबर 0 ची उकल आहे, ची उकल आहे, उकल आहे. तर अशा प्रकारे झाला हा प्रश्न. पुढच्या मुद्द्यामध्ये पण सेमच आहे. आता ए बरोबर 1 घ्या, ए बरोबर 1 घेऊ, ए बरोबर 1 घेऊ. आता ए बरोबर 1 म्हणजे काय, 2a अधिक 4 बरोबर 0 आहे. तर 2 गुणिले ए च्या जागेवर आता 1 घ्यायचं. आपलं समीकरण काय बघा या ठिकाणी लक्षात घ्या. आपलं समीकरण आहे 2a अधिक 4 बरोबर 0. 2 गुणिले ए च्या जागेवर मला आता 1 घ्यायचंय, अधिक 4 बरोबर 0, 2 1 2 अधिक 4 बरोबर 0, 2 अधिक 4 6 बरोबर 0. आता दोन्ही गोष्टी सारख्या आहेत का? नाही आहेत. इथे लिहायचं परंतु, परंतु बाबा 6 is not equal to 0, म्हणून म्हणायचं की बाबा ए बरोबर 1 ही 2a अधिक 4 बरोबर 0 ची उकल आहे का? आता नाहीये, कारण बरोबर नाही आलं दोन्ही बाजू. 4 ही ए बरोबर 1 ही 2a अधिक 4 बरोबर 0 ची उकल नाही, ची उकल नाही, उकल नाही. ओके झालं. तर आता हा तिसरा झाला. आता एक चौथा प्रश्न यातला बाकी आहे आणि त्याच्यानंतर मग आपण प्रश्न क्रमांक 2 जो आहे त्यावरती चर्चा करू. ठीक आहे, बघा चौथ्या प्रश्नामध्ये पण आपल्याला सेम असाच सोडवायचा आहे. चौथा प्रश्न जर आपण बघितला, एकच मिनिट बघा, हा चौथा प्रश्न आता सोडवायला बघूयात. 3 वजा y बरोबर 4. बघा चौथा प्रश्न 3 वजा y बरोबर 4. आता बघा पहिलं काय करू आपण, y बरोबर वजा 1 घेऊ, y बरोबर वजा 1 घेऊ. ठीक आहे, मग आता 3 वजा y बरोबर 4 हे समीकरण आहे. 3 वजा y च्या जागेवर वजा 1 घ्यायचं, वजा 1 बरोबर 4, 3 वजा वजा अधिक झालं, अधिक 1 बरोबर 4, 3 अधिक 1 किती झाले बाबा आपल्याकडे, 4 बरोबर 4. दोन्ही बाजू सारख्या आल्या मग इथे लिहायचं, म्हणून डावी बाजू बरोबर उजवी बाजू, आणि म्हणून y बरोबर वजा 1 ही 3y वजा 4, 3y वजा y बरोबर 4 ची उकल आहे असं आपण लिहू शकतो. ठीक आहे, यामध्ये बघा दुसरा एक घेऊ, y बरोबर 1 घेऊन बघू. मी आता शॉर्टकट मध्ये सांगतो चौथा प्रश्न, फक्त लिहितो शॉर्टकट मध्ये, सांगताना डिटेल मध्ये सांगेल. Y बरोबर 1 घेऊ, आपलं समीकरण काय बाबा, 3 वजा y बरोबर 4, 3 वजा y ची किंमत 1 बरोबर 4, 3तून 1 गेले 2 बरोबर 4. दोन्ही बाजू सारख्या आहेत का? नाही आहेत. परंतु आपण असं म्हणू शकतो की 2 is not equal to 4, 2 is not equal to 4 म्हणून लिहायचं डावी बाजू is not equal to उजवी बाजू, आणि म्हणून y बरोबर 1 ही 3 वजा y बरोबर 4 ची उकल नाही. आता y बरोबर 2 जर आपण घेतलं, y बरोबर 2 घेऊ, आपलं समीकरण आहे 3 वजा y बरोबर 4. 3 वजा y च्या जागेवर 2 लिहा बरोबर 4. 3तून 2 गेले 1 बरोबर 4. दोन्ही बाजू सारख्या आहेत का? नाही. परंतु इथं लिहायचं की बाबा लेकिन किंतु परंतु बंधू 1 is not equal to 4. 1 आणि 4 या दोन्ही बाजू बरोबर नाही आहेत, म्हणून लिहायचं डावी बाजू is not equal to उजवी बाजू. आणि म्हणून y बरोबर 2 ही 3 वजा y बरोबर 4 ची उकल आहे का? नाहीये. संपला विषय झाला. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. आता पुढचा बघा प्रश्न, दुसरा प्रश्न, दुसरा जरा बरा आहे, सोपा आहे, फटाफट होऊन जाईल. याच्यामध्ये खालील समीकरणे सोडवा. समीकरणे सोडवा म्हणजे त्यामध्ये चल जे असतं, एक्स असेल, वाय असेल, पी असेल, क्यू असेल, ए असेल, बी असेल, यांच्या किमती काढायच्या. जसं की पहिल्या प्रश्नामध्ये पी ची किंमत काढायची आहे, दुसऱ्या प्रश्नात एम ची किंमत काढायची आहे, तिसऱ्या प्रश्नात एक्स ची किंमत काढायची आहे. प्रश्न सोपा आहे, मला पी ची किंमत काढायची आहे. मग आपण काय करू, 17 पी ला इथंच ठेवू, बरोबर 49 आपल्या जाग्यावर, हा वजा 2 आहे, त्याला म्हणायचं बाबा तू इथं काय करतोय, तुझा पलीकडं, वजा 2 पलीकडे गेले, अधिक 2, बरं का. पी एका बाजूला आणायचं, ज्या चलाची किंमत काढायची त्याला एका बाजूला आणायचं, बाकी सगळ्यांना दुसऱ्या बाजूला ठेवायचं. चला 17 पी आपल्या जागेवर, 49 आपल्या जागेवर, वजा 2 पलीकडे गेले, अधिक 2. 17 पी बरोबर 49 अधिक 2 51. पी आपल्या जागेवर, मला पी ची किंमत काढायची, 51 आपल्या जागेवर, हे 17 गुणिले इकडे आले भागिले, पी बरोबर 17 त्रिक 51, म्हणजे पी ची किंमत किती आली, 3 आली. झालं. अशा प्रकारे हा प्रश्न झाला. आता इथे बघा 2m अधिक 7 बरोबर 9, याच्यामध्ये काय करायचं बाबा, 2m आपल्या जाग्यावर, 9 आपल्या जाग्यावर, 7 अधिक आहे पलीकडे गेले वजा, 2m आपल्या जाग्यावर, 9तून 7 गेले 2, m आपल्या जाग्यावर, 2 आपल्या जाग्यावर, हा 2 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला भागिले 2, m बरोबर 2 1 2, म्हणजे m बरोबर किती आलं, 1 आलं. झाला विषय. ज्या चलाची किंमत काढायची त्याला एका बाजूला ठेवायचं, बाकी सगळ्यांना हळूहळू पलीकडे फेकून द्यायचं. जसं की इथे बघा कसं आहे, 3x अधिक 12 बरोबर 2x वजा 4. आता इथे बघा ना, दोन ठिकाणी x आहेत, इथं 3x आहे आणि इथं 2x आहे, तर सगळे x एका बाजूला घेऊ. 3x ला म्हणायचं भाऊ तू इथंच थांब, पुढे जायचं नाही. 2x अधिक आहे, इकडे आला वजा 2x झाले, वजा 4 आपल्या जागेवर, अधिक 12 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 12 झाले, 3तून 2 गेला 1 x राहिला, वजा वजा दोन संख्यांना जर का समान चिन्ह असेल तर त्यांची बेरीज होते, 4 आणि 12 झाले 16, वजाचं चिन्ह वजा 16, x बरोबर वजा 16. तर अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न आपल्याला सोडवता येऊ शकतो. आता यानंतर पुढचे काही प्रश्न याच्यामध्ये ते आपण बघूयात. तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता, किंवा व्हिडिओला पॉज करून ही गणितं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता.
बघा पुढचा प्रश्न, याच्यामध्ये काय बाबा सेम आहे. मला बघा काय करायचं, 5ने x वजा 3 या कंसाला गुणायचंय, 3ने x अधिक 2 ला गुणायचं. बघा 5ने या दोघांना गुणायचं, 5 गुणिले x आणि 5 गुणिले 3. 5 गुणिले x केलं की 5x होतं, हे वजाचं चिन्ह, आणि 5 त्रिक 15 झालं. त्याचप्रमाणे 3 गुणिले x 3x झालं, हे अधिकचं चिन्ह, आणि 3 दुने 6 झाले. आता सगळे x एका बाजूला घ्या, 5x आपल्या जागेवर बाबा, त्याला काय धक्का द्यायचा नाही, 3x अधिक इकडे आले वजा 3x झाले, 6 आपल्या जागेवर वजा 15 पलीकडे गेले अधिक 15 झाले, 5तून 3 गेले 2 म्हणून 2x बरोबर. त्याच्यानंतर आपल्याकडे बघा इथं 15 आणि 6 आपल्याकडे होतात 21, 2x बरोबर 21 म्हणजे x बरोबर 21 आपल्या जागेवर, 2 गुणिले इकडे आले भागिले, x बरोबर 21 भागिले 2, संपला विषय झाला. आता इथे बघा 9x अधिक 9x भागिले 8 अधिक 1 बरोबर 10, हा एक आहे समजा. आता 9x भागिले 8 आपल्या जाग्यावर, 10 आपल्या जाग्यावर, हा एक अधिक आहे पलीकडे गेले वजा 1 झाले, 9x भागिले 8 आपल्या जाग्यावर, सॉरी हा एक अधिक आहे पलीकडे गेले वजा 1 झाले, आणि 10तून 1 गेले 9, 8 भागिले इकडे गेला गुणिले, 9x बरोबर 9 गुणिले 8. मला x ची किंमत काढायची, x ला इथंच ठेवू, 8 भागिले पलीकडे गेला गुणिले, मग 9x बरोबर 8 9 72 झाले. आता मला x ची किंमत पाहिजे म्हणून x आपल्या जाग्यावर, 72 आपल्या जाग्यावर, हे 9 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले 9 झाले, x बरोबर 9 8 72, x ची किंमत किती आली 8 आली झाला. तर असं आपल्याला या सगळ्या किमती काढता येऊ शकतात. पुढे बघा y छेद 7 अधिक y वजा 4 भागिले 3 बरोबर 2. आता इथे एक काम करू, इथं तिरकस गुणाकार करू, चला पटापट. 3 गुणिले y 3y झाले, अधिक 7 गुणिले y वजा 4 असंच लिहू, आणि भागिले 3 7 21 आणि बरोबर 2 आपल्या जागेवर, 3y आपल्या जाग्यावर अधिक 7 गुणिले y 7y वजा 7 चौक 28 भागिले 21 बरोबर 2 आपल्या जागेवर. आता 21 भागिले पलीकडे गेले गुणिले, वर बघा 7 आणि 3 झाले 10 म्हणून 10y वजा 28, हे 2 गुणिले 21 भागिले इकडे गेले गुणिले 21 झाले बरोबर, पलीकडे गेले गुणिले 21 झाले, 10y बरोबर वजा 28 आपल्या जाग्यावर, 21 दुने 42 झाले, झालं. 10y आपल्या जाग्यावर, 42 आपल्या जाग्यावर, वजा 28 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 28 झाले. आता आपल्याकडे काय येईल बाबा, 10y बरोबर 28 आणि 42 किती झाले बाबा, 70 झाले, 28 अधिक 42 70. y ला म्हणायचं भाऊ तू इथंच थांब, 70 ला म्हणायचं तू जाऊ नको लांब, हा 10 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले 10 भागिले झाला, y बरोबर 10 7 70, y ची किंमत आली 7. तर अशा प्रकारे आपल्याला हे प्रश्न सोडवता येतील. चला मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढचे काही एक्झाम्पल्स आहेत ते आपण बघूयात. पण पुढचे एक्झाम्पल बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत आपल्या चॅनलवर. जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा.
आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला आता पुढचे अजून काही 2-3 प्रश्न बाकी आहेत ते पटापट बघूयात. बघा हे खूप महत्वाचे प्रश्न आहेत, कारण या सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत, म्हणजे पुढच्या वर्षी जरा जास्त फायदा होईल तुम्हाला 9वी 10वीला. बघा आता इथे 13x वजा 5 बरोबर 3/2, मग 13x ला इथंच ठेवू आपण, 3/2 आपल्या जाग्यावर, हे वजा 5 आहेत त्याला पलीकडे नेऊ, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 5 झाले. बघा आता 13x बरोबर इथं काय करू, तिरकस गुणाकार करू, 3 1 3 अधिक बे पंचे 10 भागिले 2 1 2 झालं. 13x बरोबर 10 आणि 3 13 भागिले 2 बरोबर, हे 2 भागिले इकडे आले गुणिले 13 गुणिले 2 26, किंवा एक काम करा x आपल्या जाग्यावर 13/2 आपल्या जागेवर, हे 13 वर आहेत गुणिलेत इकडे आले भागिले, हे 13 इकडे भागिले जातील 13. मग आता इथं काय 13 13 कट होतील, मग x बरोबर वर काय नाही म्हणजे 1 आणि भागिले खाली काय राहिले बाबा 2, x बरोबर 1/2 असं काहीतरी येईल. आता आठवं गणित जितकं मोठं दिसतंय तसं काय काळजी करायची गरज नाही, एकदम सोपं आहे. 3ने या कंसाला गुणा, बघा 3 गुणिले y 3y, 3 8 झाले 24 बरोबर 10 गुणिले y 10y वजा 10 चौक 40 आणि अधिक पलीकडचे 8. 3y ला म्हणायचं बाबा आपल्या जाग्यावर, 24 पण आपल्या जाग्यावर, 10y आपल्या जाग्यावर, वजा अधिक वजा बाकी, 40तून 8 गेले 32, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 32. आता इथं 3y आपल्या जाग्यावर, 10y अधिक इकडे आले वजा 10y, वजा 32 आपल्या जाग्यावर, अधिक 24 पलीकडे गेले वजा 24 झाले. 3तून 7, 3तून 10 गेले 7, फक्त मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 7y, 3तून 10 जसे जात नाही पण 10तून 3 गेले 7, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, वजा वजा अधिक, 2 आणि 4 6, 3 आणि 2 आपल्याकडे राहिले बाबा, 2 आणि 4 6, 3 आणि 2 5, वजाचं चिन्ह. आता वजा 7 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले, y बरोबर वजा 56 भागिले वजा 7, 7 8 56, y बरोबर किती आला 8 आलं. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवता येऊ शकतो. ठीक आहे, x बरोबर 1/2 आणि y बरोबर 8. तर सोपी गणित आहेत मित्रांनो. चला यानंतर आपण पुढची गणितं काही बघूयात. चला पुढची 3 गणितं आपल्याकडे आहेत अजून बाकी, ती झाली की मग आपला हा सराव संच झाला आणि मग आपण पुढच्या सराव संचाकडे वळूयात. बघा याच्यामध्ये 9वा जो प्रश्न आहे यात काय आहे, इथे आपल्याला तिरकस गुणाकार करावा लागेल. बघा काय करायचं, या दोघांना घ्या पहिलं वाटलं तर 7 गुणिले x वजा 9 आणि बरोबर 5 गुणिले x वजा 5, 5 गुणिले x वजा 5. ठीक आहे, आणि मग आता कॅल्क्युलेशन करून सोडवा. 5 7 गुणिले 1 7x झाले, वजा 7 9 63, 5 गुणिले x 5x झाले, वजा 5 5 25 झालं. आता x आपल्या जागेवर ठेवू, सगळे x एका बाजूला घेऊ, संख्या दुसऱ्या बाजूला टाकून देऊ. 5x अधिक इकडे आले वजा 5x झाले, वजा 25 आपल्या जागेवर, वजा 63 पलीकडे गेले अधिक 63 झाले, 7तून 5 गेले 2, 2x राहिले, वजा अधिक वजा बाकी, 63 मधून 25 वजा करू, 63 मधून 25 वजा करू. बघा 3तून 5 जात नाही, 13तून 5 गेले 8 राहिले, इथे 1 आला, 6तून 3 गेले 3 राहिले, 38 उत्तर आपल्याकडे आलं. म्हणजे 2x बरोबर 38, x बरोबर किती बाबा 38 आपल्या जाग्यावर, हे 2 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले झाले. x बरोबर 38 ला जर मी 2ने भाग लावला तर आपल्याकडे उत्तर येतं 19, म्हणजे x बरोबर माझ्याकडे आलं 19. तर असं बाबा हे 9वं गणित जे आहे ते आपण सोडवू शकतो, सोपं गणित आहे. आता 10वं 11वं ही दोन गणित आपण बघू. बघा 10वं 11वं एकाच पेजवरती आहे. इथे काय करू आपण, इथं ह्या प्रकारची गणितं सोडवण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती. पहिली गोष्ट बघा, एक काम करू, हे खाली 3 आहेत, मला हे खालचे 3 घालवायचे आहेत, तर सगळीकडे इथं 3 एकूण तुम्हाला पदं दिसतात, हे 1 2 आणि 3. तर हे खालचे 3 घालवण्यासाठी सगळीकडे 3 आणि आपण गुणू, जसं y वजा 4 भागिले 3 गुणिले 3 अधिक 3y गुणिले 3 बरोबर 4 गुणिले 3, म्हणजे पटापट सोडवून होईल. बघा हे 3 3 गेले म्हणजे फक्त राहिले y वजा 4 अधिक 3 त्रिक 9 म्हणून 9y आणि बरोबर 4 त्रिक 12. आता 9 आणि 1 झाले 10, म्हणून इथे लिहायचं 10y 10y आणि हे आपले वजा 4 बरोबर 12. आता 10y बाबा आपल्या जागेवरती जसेच्या तसे, त्याला काय आपण धक्का देऊ शकत नाही. 12 आपल्या जागेवर, वजा 4 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 4 झाले. मग 10y बरोबर 12 आणि 4 झाले 16. आता y आपल्या जागेवर 16 आपल्या जागेवर 10 गुणिले इकडे आले भागिले, मग y बरोबर 16 आणि 10 दोनाच्या पाड्यात येतात, बे आठी 16 आणि बे पंचे 10, म्हणजे तुमच्याकडे y बरोबर किती 8/5 वगैरे येऊ शकतं. तर असं आपल्याला हे गणित सोडवता येईल. एकदा आपण चेक करू उत्तर 8/5च आहे का, म्हणजे आपल्याला नंतर गडबड नको, बरोबर आहे. चला आता इथे बघा, इथे एक काम करू, इथं तर दोन्ही बाजूला तुम्ही 4 ने गुणलं तरी चालेल किंवा हे 4 भागिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले गुणिले. बघा इथं काय आहे, बी अधिक बी अधिक 1 अधिक बी अधिक 2 बरोबर 21 गुणिले 4, 4 भागिले तिकडे गेले गुणिले, बी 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 3 वेळा आहे म्हणून इथे लिहायचं 3 बी अधिक 1 अधिक 2 किती झाले 3 आणि 21 चौक 84. ठीक आहे, 3 अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, 3 बी बरोबर 84 वजा 3, 3 बी बरोबर 84 तून 3 गेले 81, बी आपल्या जागेवर 81 आपल्या जागेवर 3 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले 3 झाले. मग बी बरोबर 81 ला 3 भाग लावा, किती येते बघा उत्तर 3 दुने 6, 8तून 6 गेले 2, वरून आला 1, आणि 3 7 21, 21तून 21 गेले 0, म्हणजे किती आलं 27 आला भागाकार. म्हणजे 81ला 3 भाग लावला, उत्तर येतं 27. तर अशा प्रकारे आपण हा सराव संच सोडवू शकतो. अतिशय महत्वाचा आहे हा सराव संच. जर आला तुम्हाला तर तुम्हाला पुढचा सराव संच समजणार आहे. पुढच्या सराव संचामध्ये शाब्दिक गणित आहे, तर ती शाब्दिक गणित समजून घेण्याच्या अगोदर हा सराव संच जो आहे तो समजणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ जर ही समजली नसेल तर पुन्हा एकदा वारंवार रिवाइज करून ही व्हिडिओ बघा, खूप इम्पॉर्टंट आहे. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.